नमस्कार, मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंका ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत कात खाण्याचे फायदे, जो की आपण पानाच्या विड्यामध्ये कात टाकून खातो, त्याचे देखील शरीराला भरपूर फायदे आहेत. तर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. चला तर मग बघूयात कात खाण्याचे फायदे. कात हा खायला उष्ण, थोडासा तुरट आहे, थोडासा कडवट आहे आणि थोडासा तिखटही लागतो. नियमितपणे जर तुम्ही जेवणाच्या नंतर पानामध्ये टाकून कात खाल्ला तर तुमचा कफाचा त्रास जो आहे तो त्रास कमी होतो. म्हणजे जेवल्या जेवल्या जर कुणाला कफ होत असेल, थुंकी येत असेल तर तेव्हा देखील अतिशय उपयुक्त आहे. नियमितपणे जर तुम्ही जेवणाच्या नंतर पानामध्ये कात खाल्ला तर तुमच्या पोटामध्ये गॅस देखील होत नाही, पोट साफ होण्यास मदत होते. कात हे तुमच्या दातांसाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. तुमच्या दातांची जी मुळं असतात ते घट्ट करण्यास मदत करते. तसेच कात खाल्ल्याने तुमचा घशाचे संबंधित काही आजार असतील तर तेही बरे होतात, ज्यालाच आपण कंठरोग म्हणतो. कंठरोगाचे कुणाला काही आजार असतील म्हणजे काही इन्फेक्शन झाले असतील, सूज येणे किंवा लालसर होणे, तर तशा अवस्थेत देखील तुम्ही कात खाऊ शकता. कात हे तुमच्या दातांचे अनेक आजार दूर करण्यास मदत करते. तर नियमितपणे जेवणाच्या नंतर कात नक्कीच खा. तोंडामध्ये होणारे जे छाले असतात किंवा वारंवार तोंड येणे, तर अशा काही समस्या देखील कात खाल्ल्याने बऱ्यापैकी प्रमाण म्हणजे कमी होते. पूर्णपणे कमी होत नाही, पण थोडंसं एक 50% तरी तुम्हाला आराम मिळतो. कात खाल्ल्याने तुम्हाला करपट ढेकर देखील येत नाही आणि पित्त झाला असेल तर पित्त देखील कमी होण्यास मदत होते. तर कात बनवतात कसं हे आपण बघूया. कात हे खैर नावाच्या झाडापासून बनवतात. झाडापासून निघालेल्या लाकडामध्ये कात हा मिळतो. हे एक औषधी झाड आहे. आयुर्वेदामध्ये विविध औषधी बनवण्यासाठी कातचा उपयोग करतात आणि खूप काही असे औषध आहेत बाकीचे देखील जे की त्याच्यामध्ये म्हणजे कात हा वापरला जातो औषध बनवण्यासाठी. तर अशा काही आजारांवरती देखील कात हा उपयुक्त आहे. अशा प्रकारे कात खाण्याचे भरपूर फायदे आहेत. नियमितपणे जेवणानंतर पानाच्या विड्यामध्ये थोडा का होईना कात टाकून खात जा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. ज्या काही वनस्पतींबद्दल मी माहिती सांगत आहे तर प्लीज तुम्ही आयुर्वेदिकच्या दुकानात जाऊनच वनौषधी घ्यायची आहेत, कारण बाहेरच्या वनौषधी जर तुम्ही बघितला तर त्याच्याने तुम्हाला विषबाधा होऊ शकते, म्हणजे जर तुम्हाला त्या वनस्पतींबद्दल माहिती नसेल तर. त्यामुळे कधीही वनौषधी घ्यायचे असले तर तुम्हाला आयुर्वेदिकच्या शॉपमधूनच तुम्ही घ्यायचे आहेत. माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.